Panchgani आता आम्ही.
हॅलो, मी स्नेहा आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ बघितला असेल, त्यानिमित्त तुम्हाला कळलंच असेल की मी साताऱ्यामध्ये वारीच्या निमित्ताने आले होते आणि यावर्षीच्या वारीला माझ्या मैत्रिणीसुद्धा आल्या होत्या ऑफिसच्या. सो 2 दिवस आम्ही वारी एक्सप्लोअर केलं, वारीमधला अनुभव घेतला आणि आता सॅटर्डे संडे होता. सो आता आम्ही असा प्लॅन केला की आपण थोडंसं वाई, महाबळेश्वर, panchgani वगैरे आमच्या कोकणातल्या मैत्रिणींना फिरवू. सो आम्ही आजचा तोच प्लॅन आहे. सो आज आम्ही जाणार आहे panchgani, वाई, सातारा आणि मांढरदेवी अशी ठिकाणी आम्ही फिरणार आहोत. आणि हेच सगळं कसं असेल हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेलच. आम्ही काय मजा करू, कुठे कुठे जाऊ, काय काय एक्सप्लोअर करू ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेनच. सध्या मी तुम्हाला माझं घर दाखवते. हे आहे माझं साताऱ्यातलं घर. सो आम्ही वारीसाठी आलो होतो तेव्हा इथेच राहिलो होतो 2 दिवस. आता पण इथेच आहोत. आता पाचगणीला फिरण्यासाठी जातोय. उद्या वगैरे परत येऊ. ही आहे आमची आंब्याची बाग, नारळाचं झाड. हे एंट्रीला पण 2 नारळाची झाडं आहेत. हे आमच्या काकांचं घर आणि हे आमचं घर. हे एक तुळशी वृंदावन आहे, हे एक तुळशी वृंदावन आहे. ही पण सगळी आंब्याची झाडं आहेत. इथे चिक्कूचं झाड आहे, नारळाचं झाड आहे. ही पण सगळी आंब्याची झाडं आहेत. ह्या वर्षी आम्हाला खूप आंबे भेटले होते, खूप आंबे खाल्ले आम्ही आता. आणि आता काय झालं त्यामुळे तुम्हाला काय आंबे दाखवता नाही येणार, पण ही सगळी अशी आंब्याची झाडं आहेत. आणि हे इकडे एक चाफ्याचं झाड लावलं आहे, बदामाचं झाड लावलं आहे. अशी ही आमची छोटीशी बाग आहे. उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये खूप आंबे खाल्लेत, खूप आंबे होते. आणि आता इथे आम्ही नसतो, ठिबक सिंचन लावलं, त्याच्यामुळे ही झाडं एवढी छान आहेत. इथे पण फुलांचं वगैरे हे सगळे, इवन तुळस पण ठिबक सिंचनामुळे ते इतकी झाडं छान राहिलेली आहेत. त्यांना रोज पाणी येतं तेव्हा ठिबक सिंचन मिळतं. हे बघा, हे कढीपत्ता आहे, हे झाड आहे नॉर्मल. ह्या कशाच्या तरी शेंगा आहेत, त्याच्या शेंगांचं मला नाव नाही माहिती. इथे पुढे कोथिंबीर आली आहे.
सो हे असं सगळं आहे. आता आम्ही जातोय फिरायला आणि आता मग तुम्हाला पुढचं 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 एक एक दाखवते. बाय. आता आम्ही जातोय
ट्रिपला.
<laughs> आता आम्ही जातोय पाचगणीला. तिथून मग
साताऱ्याला जाणार आहे ना?
नाही, आपण तर उशिरा निघालो त्यामुळे तिथे नाही जात आहोत. आता आपण नो पाचगणीला जातोय आणि मग पाचगणी नंतर मग बघूया पुढे.
बारामोटाची नो. अरे प्रेसिताला घे. आणि पाचगणीला खूप पाऊस आहे.
खूप पाऊस आहे, तो कसा दिसतो पाऊस तुम्हाला मी दाखवतो. सो इथून सुरू झाली आमची पाचगणी ट्रिप. पाचगणीचे रस्ते म्हणजे काही वेगळं सांगायची गरजच नाही. पाचगणीच्या फक्त रस्त्यांवरून जरी फिरलं ना तरी पण एक ट्रिप होऊन जाते. माझं हे गावच असल्यामुळे माझं तर इथे नेहमी येणं होतं, पण यावेळी मी माझ्या मैत्रिणींसोबत आले होते. इथून आम्ही पाचगणी फिरायला सुरुवात केली आणि आता पुढे तुम्हाला आम्ही एक एक पॉईंट दाखवतेच. आम्ही सगळ्यात पहिल्या पॉईंटला गेलो होतो, त्या पॉईंटचं नाव होतं Sydney point आणि त्या पहिल्याच पॉईंटवरती इतकं छान वाटलं, तुम्ही आता पुढे बघाच. पाचगणी, आता आम्ही आलेलो पाचगणीमधल्या Sydney पॉईंटला. हवा बघा किती आहे.
एक नंबर.
अरे हे बघा, हे बघा. <laughs> आत्ता आम्ही आलोय पाचगणीमधल्या पहिल्या पॉइंटला. त्याचं नाव आहे Sydney point. इतकी प्रचंड हवा आहे, एवढी थंड हवा आहे, माझ्या सगळ्या मैत्रिणी अक्षरशः गारठल्यात.
कोण आहे?
ह्यांना तर काय गारबीर लागत नाही. बघा किती हवा येते बघ.
घाण फोटो येणार.
फुल ऍडव्हेंचर. तो नर्मदा नदीवरचा पूल आठवत आहे ना? <laughs> नर्मदा नदीवरचा पूल आठवत आहे ना? त्या हिशोबाने जर आपण
लास्ट
नर्मदा पुणे
बस.
आपण इथे यायला पाहिजे ऑफिस मीटिंग करायला
हा बापरे.
योगेश सरांना घेऊन. वाव, होल पॉइंट.
आता आम्ही Sydney पॉईंटच्या ब्रिजवर उभे आहोत.
येस, पण छान बनवलंय, म्हणजे एका अगदी भीती नाही वाटत.
आता आपण आलेलो आहोत पाचगणीमधल्या सेकंड पॉईंटला, टेबल लँडवरती. आता आपण टेबल लँडवरती वेगवेगळे पॉईंट्स आहेत ते पाहूयात. आधी आपण आता हा जो पॉईंट आहे ते प्रसिद्ध म्हणून सांगितलंच, आणि आता त्याच्यानंतर आपण तो त्या साईडला जे आहेत ना गुफा वगैरे आहेत तिथे जाऊयात. चला. आता तुम्ही जे हे पाहताय हा पाचगणीमधला सर्वात प्रसिद्ध पॉईंट आहे. याचं नाव आहे टेबल लँड. बेसिकली हे एक सपाट पठार आहे. पर्यटकांसाठी एक लोकप्रिय ठिकाणसुद्धा आहे, एक प्रसिद्ध पॉईंटसुद्धा आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे म्हणजे हे जे पठार आहे हे आशियातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं पठार आहे आणि जवळजवळ 4500 फूट उंचीवर आहे. त्यामुळे या टेबल लँड पॉईंटवरून आपल्याला दऱ्या, डोंगराची विहंगम दृश्य वगैरे किंवा सूर्योदय, सूर्यास्तासाठी सुद्धा एक ठिकाण हे आपण म्हणू शकतो. चलो.
या पाण्यामध्ये रणवीर सिंग बुडाले का? ना त्यांचं शेवटचे ती कासव येते त्या बघा.
हा दीक्षिता, सॉरी, मला ना दीक्षिताची एवढी आठवण होती. प्रसिद्धा, सांग काय सांगत होतीस, इथे काय शूट झालेलं?
हा, मला पण सांग.
इकडे या, इकडे या प्रसिद्धा, पुढे येऊन सांग.
पण बरोबर आहे ना हे?
हे जे प्रसिद्धाचे तुम्ही बॅकग्राऊंडला मागे बघताय त्याचं मी इंटरेस्टिंग काहीतरी सांगते, सांग प्रसिद्धा.
म्हणजे बाजीराव मस्तानी जो सिनेमा आहे त्यातला शेवटचा भाग इथे शूट झालेला आहे, ज्यामध्ये रणवीर सिंग अगदी आजारी पडतो याच्यात एका नंतर आणि ते टेंट बांधलेले असतात आणि समोर ते तळ, आता हे तळ आहे पण तिथे समुद्रासारखं त्या लोकांनी दाखवलं एकदम व्ह्यू. बाजीरावचं, पेशवे बाजीरावांचं शेवटचा क्षण इथे, म्हणजे मग ते इथे शूट झालेलं आहे.
इथे शूट झाला. आता आपण पाचगणीमधल्या टेबल लँडवर आहोत आणि टेबल लँडवरती खाली डोंगरामध्ये ना गुफा केलेली आहे. तिथे गुफेमध्ये मंदिर पण आहे आणि रेस्टॉरंट्स वगैरे पण आहेत. सो हां, म्हणजे हां, साहेब आपण तिकडे जाऊया, बघूया.
गुफेमध्ये.
छान आहे.
पाचगणीच्या टेबल लँडवर आपण आलेलो आहोत आणि टेबल लँड वरती जे केव्ज आहे, गुफा, त्या गुफेमध्ये आपण जाऊयात. हवा आहे, हलकी आहे. हे बघा, दाखवते जस्ट. हा, चालू आहे ना? हे असं आहे. मैत्रिणी येत आहेत माझ्या मागून. <laughs> खूप डेंजर आहेत पायऱ्या. तिथे सतत पाऊस असतो आणि लाल माती आणि ते डोंगरामधली आतमध्ये खोदलेली गुफा आहे. सो ते थोडस
हे जरा रिस्की पण आहे.
हो. हे बघा, हे असं एवढं खाली आहे.
कितना मारना है? अरे हाँ यार, लाइटर ले लेता हूँ वहाँ से. चलो.
हे असं खोदलेलं आहे. सो आपण आलेलो त्या गुफेमध्ये. मी तुम्हाला बॅक साईडून दाखवते. हे असं दिसतं.
आता आपण जाऊया underground natural AC टनलमध्ये.
Yes, underground natural AC tunnel.
Let's go.
Actually होतंय काय, मी आणि स्नेहा आम्ही दोघी व्लॉग करतो, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टी रिपीट बोलाव्या लागतात.
येस, चला अंकिता आणि सिद्धी मॅम चला.
अंकिता ये.
बापरे,
हो, लावा आपापले टॉर्चेस.
ट्रेसी तर दाखव ना, काहीच नाही दिसत आहे.
टेन्शन थांब, त्यांना येऊ दे दोघींना.
एकत्र जा. त्यांच्याकडे टॉर्च नाहीये कारण.
इथे डेंजर आहे, फालतूगिरी करू नका.
पाणी पडतंय आतमध्ये. हे बघा, इथून थोडासा उजेड येतोय आणि ना गुफेतून ना नॅचरल, हे बघा जे आपलं पाणी झिरपतं ना तसं पाणी झिरपतंय.
उजेडाचा लवलेशही नाहीये ह्याच्यामध्ये.
आणि जोही उजेड आहे ना तो नॅचरल आहे. बघा इथून इथून
हे खाली बघून या.
आई, पाय घसरतो.
पूर्ण चिखल आहे, कारण या गुफेमध्ये पाणी झिरपतंय, त्यामुळे पूर्ण गुफेमध्ये चिखलच आहे. ॲक्च्युली मध्ये मध्ये बल्ब लावलेले आहेत त्यांनी, कारण अगदीच काळोख आहे. हां, इथे बघा खाली खड्डा आहे. सो व्यवस्थित या सगळ्यांनी. अशा प्रकारे आपण आलो गुफेच्या बाहेर. बघा आपण इथून गेलो होतो, आता इथून बाहेर आलो. टेबल लँड हा पॉईंट एक्सप्लोअर केल्यानंतर आम्ही निघालो पुढच्या पॉईंटला. हा पॉईंट कोणता आहे हे तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघाच.
मला पण पटत नाही, पण काय बोलणार, मला ते
हो हो, इथे शॉपिंग वगैरे आहे.
पटतंय, सगळं पटतंय.
माहिती नाहीये ना.
काय पटत नाहीये तुम्हाला?
अगं ते तुझ्या मैत्रिणीचं सांगताय.
काय पटत नाहीये पण?
काय
पटत नाहीये काय?
एवढ्या आठवणी काढते, आम्ही एवढी चांगली तुला संगत देतोय कंपनी.
बघितलं साक्षी, ऐकतेस ना?
हे बाई पागल.
समजलं? मुक्यासारखी करतेस ना, ते जरा बंद कर बघ. <laughs> आता आम्ही आलेलो आहोत पारसी पॉइंटला. आता पारसी पॉइंट वरून panchgani कशी दिसते ते मी तुम्हाला दाखवतो. चलो.
ते कुठल्या तरी ह्याच्यावर येतात ना ते नायग्रा नायजेरियावरून लोक. ते नाही का मध्ये तो व्हिडिओ आलेला कोको-कोलाची बॉटल.
आता मला व्हिडिओच्या मध्ये दीक्षा प्रसिद्ध मागे जा ना, मागे अशीच इथून किंवा तिथून कुठून पण जा. मी तुला इथून बघते, इथून उजेड येतो. सांभाळू ना, सांभाळू. अंकिता बाय झालं, अंकिता सोबत गोळा लागला. आम्ही आता आलेलो आहोत पारसी पॉइंटला आणि पारसी पॉइंटवरती झोका घेतोय.
ए सोडू नको हात.
अंकिताने इतक्या जोरात झोका दिलाय की भीती वाटायला लागली. हे सगळे साधे चेहरे बघू नका, हे माझे वाट बघत नाहीये.
हा बघ तो पायलट. दीक्षिता कुठे गेली?
सगळे झोपाळ्यावर बसून झालेले आहेत. मी शेवटी राहिले, मी आता बसलेली.
तो ट्रेन वाला, सॉरी प्लेन वाला. दीक्षिता हा बघ.
पाचगणीमधला शेवटचा पारसी पॉईंट फिरल्यानंतर पारसी पॉईंटच्या शेजारीच असणाऱ्या रेन फॉरेस्ट या रेस्टॉरंटमध्ये आम्ही गेलो. हे बेसिकली हॉटेल आहे ते व्ह्यू साईड आहे, त्यामुळे तिथे बसून जेवणाचा आनंद काही वेगळाच. पण ॲक्च्युली आम्हाला तो त्या साईडचा टेबल मिळाला नव्हता, आम्हाला मिडल टेबल मिळाला होता. खूप गर्दी होती त्यावेळी, त्याच्यामुळे त्या व्ह्यू साईडचे जे टेबल्स आहेत त्याच्यासाठी वेगळे चार्जेस घेत होते आणि आम्हाला खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही जो मिळेल त्या टेबलवरती बसलो आणि जेवलो. खूप छान हॉटेल होतं, तुम्हाला मी दाखवते, तुम्ही पुढे बघाच. आम्ही ज्या रिसॉर्टला आता इथे जेवायला दुपारी थांबलो होतो ते रेनफॉरेस्ट रिसॉर्ट अँड हॉटेल. रूम वगैरे आणि व्ह्यू खूप छान आहे. भीम डॅम आणि यांच्या प्रायव्हेट रूम्स हे असं आहे. सो येस, अशी होती ही आमची पाचगणीची वन डे गर्ल्स ट्रिप. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तसेच तुम्हालासुद्धा अशी ट्रिप प्लॅन करायची असेल तर मला कमेंट करून तुम्ही काही तुमचे प्रश्न असतील तेसुद्धा विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेन. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सुंदर मंदिरं दाखवणार आहे, तर तोसुद्धा व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत बाय.